राज्यात भाजप महायुतीच्या अभूतपूर्व विजयात लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाचा वाटा आहे. मात्र या योजनेत निकष बदलण्याची भाषा सत्ताधारी आघाडीतील नेते बोलून दाखवत आहेत. या योजनेच्या अंतर्गत विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील 2 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात 5 महिन्यांची रक्कम सरकारने जमा केलेली आहे. परिणामी या निवडणुकीत राज्यातील महिलांची मतांची टक्केवारी वाढली आणि महायुतीच्या बाजूने जोरदार मतदान झाले. महायुतीची सत्ता पुन्हा आल्यास ही योजना बंद केली जाईल असा प्रचार महाविकास आघाडी निवडणुकीत करण्यात आलेला होता. मात्र महायुतीचे सरकारने ही योजना सुरू ठेवणार असल्याचे सांगितलेले आहे. मात्र या योजनेत थोडेफार बदल केले जाण्याची शक्यता असणार आहे. लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याने राज्यातील महिलांसाठी आनंदाची बाब आहे. मात्र या योजनेच्या निकषामध्ये बदल होणार असल्याने काही महिलांची चिंता वाढू शकते. तसेच महायुतीची सत्ता पुन्हा आल्यास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ केली जाईल असे सांगण्यात आले होते. प्रत्यक्षात ही योजना सुरू ठेवताना सध्याची 1500 रुपये रक्कम महिलांना मिळणार आहे. या रकमेत लगेच वाढ होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. सध्याच्या निकषानुसार एका कुटुंबात किती महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे यावर मर्यादा नाही. मात्र आगामी काळात एका कुटुंबातील केवळ 2 महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल असाही बदल योजनेत केले जाणार आहे, अशी माहिती विश्वसनीय नेत्यांनी दिलेली आहे. राज्यात आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शिस्त लावण्याच्या योजनेअंतर्गत या योजनेत बदल केले जाणार आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने 28 जून 2024 रोजी जाहीर केलेली होती. 1 जुलैपासून योजनेसाठी अर्ज मागवण्यात आले होते. महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना आर्थिक सहाय्य देणे हे योजनेचे उद्दिष्ट होते. 18 ते 60 वर्ष वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यासाठी कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तसेच कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी किंवा आयकरदाता नसावा असे सध्याचे या योजनेचे निकष आहे. तर ही लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.